नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon Yash Agro Lab पुन्हा एकदा आपल्या सर्वांचा आपला जो संवाद चालू आहे कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन करण्यासाठीचा, त्या संवादात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, बऱ्याच यंदा बागा छाटल्या, छाटल्यानंतर बावीस तेवीस चोवीस दिवस झाले आणि बागा पूर्ण आपल्या पिवळ्या दिसत आहेत. काहीही फवारलं तरी बागेला काळोखी येत नाही असं दिसतंय. त्याची कारणं आणि त्याच्यावरचे उपाय या विषयावर मी आज आपल्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतो. माझी विनंती आहे आपल्याला की चॅनल खरोखर जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा, आवडला तर नक्की लाईक करा, कमेंटही सांगा की आपल्या नेमक्या काय अडचणी आहेत त्याच्यावर आपल्याला बोलता येईल. बागायतदार बंधूंनो, यंदाची परिस्थिती थोडीशी वेगळी आहे, कारण जवळजवळ आठ ते नऊ महिना झाला पावसाळा आपण बघतोय. एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, म्हणजे नोव्हेंबर महिना चालू झाला तरी आपल्याकडे पावसाळाच आहे. खरं म्हणजे चौदा जानेवारीपासून थंडी संपायला चालू होते. दिवाळी थंडीत प्रचंड असते, पण वातावरण आपल्या हातात नाही आहे. ह्या एका गोष्टीमुळं बागेचा पिवळापणा होतोय. दुसरी गोष्ट, वातावरणातल्या बदलामुळे अडचणी आहेत. दुसरी गोष्ट, जे पाऊस जास्त पडतोय त्यामुळे पांढरी मुळी आपली ॲक्टिवेट नाही आहे. जमिनीतला ऑक्सिजन जो फिरायला पाहिजे मुळींसाठीचा, तो ऑक्सिजन नाही आहे. जे मूलद्रव्य उचलली पाहिजे जमिनीतली, तेवढी मूलद्रव्य त्या पांढऱ्यामुळे ॲक्टिवेट नसल्यामुळे उचलता येई नाहीत. हे दुसरं कारण ह्या बागेची पानं पिवळे असण्याचे आहे, मुळी वापशात नाही यामुळं. तिसरी गोष्ट, ज्या पद्धतीनं बागेला तापमान आणि सूर्यप्रकाश कॅन्डल लाईट पडायला पाहिजे होता तेवढा सूर्यप्रकाश आपल्याला त्या वेलीनं घेता येत नाही आहे. तेवढे कार्बोहायड्रेट्स, तेवढी प्रथिनं, तेवढे एन्झाईम्स आपल्याला त्या वेलीत तयार करता येत नाहीत त्या वेलीला, त्यामुळे सुद्धा बागेला पिवळेपणा थोडासा वाढतोय. ह्याच्यावर उपाय, मुळ्या जास्तीत जास्त वापशात कशा राहतील हे पहा. ह्यासाठी जे बोध आहेत वेलीचे, दोन मुळीच्या मधून आपला ट्रॅक्टर चालतो, तर ट्रॅक्टरच्या दोन चाकाच्या मध्ये एक नांगराचा तास मारून आपल्याला घ्यावं लागेल, जेणेकरून बोधातलं पाणी सगळं त्या नांगराच्या तासात येईल आणि तिथं जे पाणी आहे ते पाणी उताराच्या दिशेनं वाहून जाईल आणि मुळ्या जास्त वाप जास्तीत जास्त वापशात राहतील. हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्याला त्या बागेत करून घ्यावी लागेल. म्हणजे बोधातलं पाणी जमिनीतले जे गुरुत्वाकर्षण फोर्स असतात त्यानं ते बाजूला निघून जाईल उताराच्या दिशेनं. ह्यासाठी बोधातलं पाणी तिथं काढून घ्या, मुळी वापशात राहील. दुसरी गोष्ट, सल्फ्युरिक ॲसिड एक लिटर आणि ग्रीनफर्ट पाच लिटर ड्रीपमधून द्या. क्षण मातीतले जेवढे न्यूट्रिशन वाहून गेले होते तेवढे सगळे न्यूट्रिशन पुन्हा त्यात पिलीत येतील, जमिनीत येतील, तो एक फायदा होईल. स्प्रेला माल जरी असला तरी सुद्धा शंभर लिटर पाण्याला अर्धा kilo magnesium sulphate, green magic दोनशे एम एल आणि ग्रीन सिलिका शंभर ग्रॅम असं जर आपण स्प्रे घेतला तर बागेला चांगली काळोखी येते. एक किंवा दोन स्प्रे दिले तरी सुद्धा चालतील, कारण ते न्यूट्रिशनच आहे. सगळ्यात महत्त्वाचं, बागेचं पानदेठ परीक्षण करून घेऊया आणि जे मॉलिक्यूल वेलीनं उचललेलं नाही ते जमिनीतून देऊया आणि काही पानावाटे देऊया, बागेला काळोखी चांगली मिळून जाईल. ह्या तिन्ही चारही गोष्टीचे उपाय जर आपण चांगल्या पद्धतीने केले तर नक्की आपल्याला बाग चांगल्या पद्धतीनं पुढं चालताना सुद्धा दिसेल. बागायतदार बंधूंनो, माझी विनंती आहे, हे सगळं करत असताना कमीत कमी खर्चात करायचं आहे. उगाचच बाजारातून कुठल्या तरी बादल्या विकत आणणे, कुठले तरी संजीवक ड्रीपमधून देणे किंवा फवारणे असे अजिबात प्रकार करू नका. मुळी चालू करा, बाग चांगली चालते. थोडंसं न्यूट्रिशन आपण दिलं, काम संपून जातं. आलं लक्षात? त्या पद्धतीनं काम करण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद.